मंडळी नमस्कार. तुम्ही जेव्हा जेव्हा सगुणा बागेमध्ये आला असाल तेव्हा तुम्ही तुम्ही इथे ह्या ठिकाणी पोहण्यासाठी आला असाल. हीच ती जागा आहे जिथे आपण आपल्या जगातलं एकटं होणारं जे आपलं बफेलो राईड आहे त्या बफेलो राईड आणि आपल्या नदीमधलं छानसं स्विमिंग आपण इकडे करतो. तर त्याच्या शेजारी आज आपण इकडे इथे तुम्हाला दिसतंय तर भरपूर तंबू लावलेले आहेत. हे बघा, ही सगळी जनरली आपण इकडे ह्या ठिकाणी तंबू लावत नाही. तंबू जे असतात त्या तंबूंसाठी आपलं वेगळं एक जागा आहे, तिकडे आपण तंबू लावतो. पण त्या ठिकाणी आज अजून दुसरा एक वेगळा ग्रुप आहे, त्याच्यामुळे इकडच्यासाठी आपण आज वेगळे तंबू लावत आहोत. आणि ऑफकोर्स इकडे कशा प्रकारची वेगवेगळी तयारी चालू आहे, काय काय प्रकारचं आपल्या इकडे लोक येणार आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. जनरली तंबू लावताना आपण कोणत्या कोणत्या प्रकारच्या गोष्टींची काळजी घेतो ते मी तुम्हाला दाखवतो. आणि ऑफकोर्स नमस्कार,
नमस्कार.
आपला गजा दादा आपला इकडे आहे. तुम्ही सगळ्यांनी, बऱ्याच लोकांनी, तुम्ही कधी सगुणा बागेत आला असाल किंवा कोणत्या एखाद्या फंक्शनसाठी किंवा वेगवेगळ्या गोष्टीसाठी तुम्ही आला असाल तर तुम्ही गजाननला नक्की भेटला असाल. गजानन आपल्या इकडचा स्ट्रॉंग मॅन आहे. गजानन आपल्या इकडच्या सगळ्या गोष्टी हँडल करण्याची गजाननमध्ये ताकद आहे. खरोखर असा एकदम गजाननासारखा स्ट्रॉंग आहे आपला गजा. सो गजा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या इकडे किती माणसं आहेत गजा?
अ, इथे बेचाळीस माणसं आहेत.
आज इकडे बेचाळीस माणसं. आपण इकडे किती तंबू लावले?
तंबू एकवीस तंबू येतात, म्हणजे फोरमॅनचे तंबू, फोरमॅनचे तंबू.
सगळे थ्री फोर मॅनचे तंबू आहेत, म्हणजे चार माणसांचा एक तंबू असे आपण इकडे एकवीस तंबू लावलेत. सो आपल्याकडे जास्त कपॅसिटी आहे, पण आपण तंबूची कपॅसिटी म्हणजे माणसांची राहण्याची कपॅसिटी जास्त आहे, पण आपण इकडे प्रत्येक एखाद्या फॅमिलीला एक एक तंबू देता येईल असे आपल्या इकडे हे तुम्हाला दिसत आहेत. कोलमन कंपनीचे हे सगळे तंबू आहेत. सो गजानन, आपण इकडे दरवेळेला तंबू लावतो का?
नाही नाही, हो बरोबर.
आपण दुसऱ्या ठिकाणी तंबू लावतो ना. तर इथे आपण काय काय म्हणजे आता इकडे कोणत्या कोणत्या प्रकारची वेगवेगळी कामं चालू आहेत की जेणेकरून आपण ही जागा ऑफकोर्स झाड लोट वगैरे ते तर सगळं ठीक आहे, पण आपण इकडे कोणत्या प्रकारची इकडे काय काय करतोय जरा दाखवतोस का?
आता इकडे भु भुस्याचं काम चालू आहे.
भुशाचं काम चालू आहे, आपण जाऊन बघूया कोण भुशाचं काम करतंय.
हे साप वगैरे येऊ नये त्याच्यासाठी आपण भुसा वगैरे लावतोय.
भुसा, भुसा म्हणजे मंडळी भुसा हे जाळ आहे एक प्रकारचं. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सो भुसा हे एक प्रकारचं जाळं आहे आणि हे भुसा लावायचं काम चालू आहे. ह्याच्यामुळे काय होतं की एखादी कुठची सरपटणारी किंवा एखादी कोणची दुसरी क्रॉल करणारी एखादी जर का कुठचा प्राणी असेल किंवा एखादी काही दुसरी गोष्ट असेल तर ती इकडच्या इकडे जात अडली जाते. आणि तुम्हाला इकडे दिसतंय की हे जाळं सुद्धा जे आहे ते एक प्रकारे यूज अँड थ्रो असं जाळं असतं जे तलाव नद्यांमध्ये वगैरे वापरतात. हे जाळं ज्याला गिलनेट असं म्हणतात. आणि हे जाळं आपण इकडे कोणत्या प्रकारचे साप किंवा अशा गोष्टींना येण्यासाठी प्लस गजानन आपण एक तर हे भुसा लावतोय, अजून आपण काय केलेलं इकडच्यासाठी?
आता साफ स्वच्छता चालू आहे. खाली काय केली आहे.
आणि इकडे फवारणी पण केलेली आहे का?
हो हो, फवारणी, डी डी पावडर, सर्व गोष्टी, मुंग्यांची पावडर.
इथे डी डी टी पावडर फवारणी ही सगळी केलेली आहे. कारण की माणसांची एक म्हणजे कम्फर्ट हा तो एक विषय आहे जो आपल्या इकडे कम्फर्ट एक थोडं जो विषय आहे तो आहे, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसांची सुरक्षितता. आपल्याकडे सगळे फॅमिली येतात, लहान मुलं येतात आणि आपण इकडे पूर्ण निसर्गामध्ये इकडे असतो. आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात वेगवेगळे सगळे निसर्ग खूप ॲक्टिव्ह आहे. तर त्याच्यासाठी आपण सगळीकडे पहिला हा जो सगळा भाग आहे हा अख्खाच्या अख्खा भाग आपण अशा नैसर्गिक गोष्टींपासून बाजूला ठेवण्याचा आपण इकडे प्रयत्न करतो, जेणेकरून आपली जी सगळी माणसं आहेत ते कम्फर्टेबली राहतील. सो इकडे मोठ्या प्रमाणात गजानन आणि गजाननची सगळी टीम इकडे काम करते. तरी गजानन या आपण पुढचं बघूया. मला दिसतंय एकदम मेकशिफ्ट आपल्याकडचे इकडच्या इकडचेच बांबू कापून त्या बांबूंपासून इकडे हे सगळं आहे. इथे सगळे पाण्याची वगैरे सोय आहे.
हे आता समोर झाडू मारून घेतो, आता समोरचं करतो.
ते पाणी आलेलं आहे. म्हणजे नमस्कार, इथे पाणी आलेलं आहे सगळं. आपलं पाणी जिकडे तिकडे पाणी ठेवलं जाईल. त्याच्यानंतर आपल्या इकडे झाडलोट करण्याचं काम चालू. भारत नमस्कार.
नमस्कार.
सो हे सुद्धा तुम्हाला जो दिसतोय हा कचरा काही अगदी दररोज काढला जात नाही, कारण की इथे काही राहायला माणसं नसतात आणि हा काही कचरा नाही आहे. झाडांची पानं आहेत, जी पानं आपण तशीच ठेवून देतो, कुजून जातात किंवा आपण आपल्या इकडे जिथे बायोमास तयार होतो त्या ठिकाणी आपण हे सगळं करतो. आणि जेवायची सोय कुठे गजानन?
जेवायची सोय इकडे इकडे पूर्ण.
सो हा जी जागा आहे ही पार्किंगची जागा आहे. इकडे जेवायची सोय आहे. त्या पलीकडे टॉयलेट्स आहेत, ते पलीकडे संडास आणि बाथरूम इकडे पलीकडे आहेत.
हो.
सो अशा प्रकारे आणि काय काय असतं गजानन लोक, आणि तुझ्याकडे हे पण आहे का? या सगळ्या अशा वेगवेगळ्या तयारी आहेत. गजाननकडे हकाटी आहे, गजाननकडे हकाटी असते, चाकू गजाननकडे हकाटी असते, गजाननकडे गजाननचा चाकू असतो, गजाननकडे गजाननच्या बॅटरी आहे, एक स्पेशल बॅटरीज असतात. आणि आपल्या इकडे जेवढे काम करणारे इकडे सुद्धा इतर जी सगळी मंडळी जी आहेत, जी सगुणा बागेची जी रिस्पॉन्सिबल मंडळी आहेत, ती सर्व रिस्पॉन्सिबल मंडळींकडे अशा वेगवेगळ्या प्रकारची हत्यारं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात, जेणेकरून त्यांना मॅनेज करायला सोपं जातं. गजानन आमचा कमांडो माणूस आहे. तर मी तुम्हाला सांगतो, माणसं जेव्हा पहिल्यांदा येतात तेव्हा त्यांचं पहिले चहा पाणी होतो, त्यांचं सामान सगळं जे आहे ते सगळं सामान त्यांचं लॉकरमध्ये ठेवलं जातं. इथे आपल्याकडे वेगळ्या प्रकारची लॉकर्स आहेत, त्या लॉकर्समध्ये सामान ठेवलं जातं. असं इकडे येतात, चहा कॉफी झाल्यानंतर त्यांना तिकडे आपण बोटिंगसाठी घेऊन जातो, बैलगाडीसाठी घेऊन जातो, आपला एक माणूस त्यांच्यावर असतो, ते दूध काढायला मिल्किंग ऑफ काऊसाठी जातात. त्याच्यानंतर ते सगळे लोक आपापल्या कॅम्पिंग साईटवर येतात. आपल्याकडे दोन कॅम्पिंग साईट आहेत, जसं इकडे आहे तिकडे कॅम्पिंग साईटवर येतात आणि त्याच्यानंतर मग त्यांचा पुढचा कार्यक्रम चालू होतो. जसं की शेकोटी असते, इथे जेवण असतं, इथे जेवण लागणारे जेवण असतं, बार्बेक्यू असतं त्यांना, काही लोकांना पोपटी आवडते तर पोपटी असतं, बरोबर. सो ह्या सगळ्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस त्यांना दिल्या जातात. म्युझिक असतो, रात्री लाईव्ह म्युझिक असतो. आपला महेश तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, तो लाईव्ह म्युझिकचं इकडे कार्यक्रम असतो. इथे चांगले स्पीकर्स असतात. सो अशा वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी असतात. सकाळी उठल्यानंतर मी तुम्हाला तिकडे दाखवतो की आपण तिकडे कयाक पण ठेवलेले आहेत. या आणि तुम्हाला इथे समोर हे बघा, आपले न्यूक्लिअर सायंटिस्ट इकडे तात्या आलेले आहेत. तात्या नमस्कार. इथे आपला एक न्यूक्लिअर सायंटिस्ट, दोन न्यूक्लिअर सायंटिस्ट आणि तिकडे आपले शिंदे न्यूक्लिअर सायंटिस्ट, तिकडे योगेश योगेश भाऊ पण तिकडे आहेत. सो असे आपल्या इकडे तीन न्यूक्लिअर सायंटिस्ट आहेत, त्याच्यापैकी तात्या आपले मेन न्यूक्लिअर सायंटिस्ट आहेत. तात्या जेवढे प्रेमळ दिसतात तेवढे भयंकर डेंजरस पण आहेत. आता संध्याकाळ झाली आणि तात्यांना आता घरी जायचंय, पण दिवस रात्र आपल्या इकडे सगुणाबाग चालू ठेवण्याचं काम तात्या आपले करतात, करत आलेले आहेत. अनेक पहिल्यापासून तात्या आपल्याला इकडे मदत करत आलेले आहेत. आणि in fact M S C B वाल्यांना सुद्धा एखादा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह नाही झाला तर आमच्या तात्यांना बोलवतात आणि तात्या पटकन प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात. तर एनिवे, सो अशी सगळी मंडळी आता इकडे जमा झाली आहेत, कारण की आज आपण पहिल्यांदा इथे आपण आज हे करतोय. इथे सगळे वरती झिरमिळ लाईट्स वगैरे सुद्धा तुम्हाला दिसत आहेत, वेगवेगळे लागलेले आहेत. आणि या आपल्या स्टेप्स आहेत, या स्टेप्सवरती इथे समोर ते तुम्हाला कयाक्स दिसत आहेत. हे सगळे जे कयाक्स आहेत, हे कयाकिंगचं काम गजानन आपण सकाळी घेतो का संध्याकाळी आपण इकडे कयाकिंग करतो?
सकाळी साधारण आठ साडेआठ वाजता.
सकाळी करतोय, आठ साडेआठ वाजता, म्हणजे पाण्यामधनं जेव्हा वाफ वगैरे निघत असते तेव्हाच आपण इकडे कयाकिंगचा कार्यक्रम करतो.
हो.
सो इकडे कयाकिंग होतं, माणसांची आंघोळ पण इकडेच होऊन जाते. तसं आपल्याकडे आंघोळीसाठी आणि जर का कोणाला पक्के टॉयलेट बाथरूम पाहिजे असतील तर इकडनं पाच मिनिटावरती तसे वेगळे टॉयलेट बाथरूम्स वेगळे बांधलेले आहेत. लोक तिकडे तयार होऊन इकडनं नाश्त्यासाठी परत आपण इकडे जिकडे कौलारूचा आपला जो भाग आहे तिकडे जाऊन नाश्ता करतात. सो असं सगळं गजानन आम्हाला रूम दाखवतोच उघडून. रूम म्हणजे तंबू. सो अशा प्रकारे आपले हे सगळे एकदम बेसिक तंबू आहेत. त्याच्यामध्ये ही बेसिक राहण्याची व्यवस्था आहे आणि छान उंच असे तंबू आहेत, जेणेकरून लोक ज्यांना एखादं उभं उभं अगदी असं थोडंसं व्यवस्थित हे करायचं असेल तरी. पण ऑफकोर्स हे जे सगळे तंबू वगैरे आहेत, आपलं काहीच सगुणा बागेमध्ये असं एकदम फार फॅन्सी किंवा फार कम्फर्टेबल असं काही नाही, जसं असतं तसं आहे. आपली माणसं तुम्हाला दिसत आहेत, खूप प्रेमाने खूप आत्मीयतेने त्यांचे जीवापाड काम करून इथे सगळे वेगवेगळ्या गोष्टी सगळे छान छान करत असतात. आणि सो धन्यवाद गजानन. तुम्ही कधी तरी जर का तंबूमध्ये आलात तर तुमची भेट नक्की गजाननशी होईल आणि आपण नक्कीच इकडे कधीतरी भेटूया. धन्यवाद. <laughs>